नमस्कार कोल्हापूरकर, आज आपण अतिशय झटपटीत आणि सोप्या पद्धतीने आणि खूप साऱ्या टिप्ससह पुरण अजिबात न वाटता आपण कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध असणारी पुरणपोळी किंवा तेलपोळी याची रेसिपी बघणार आहे. अस्सल कोल्हापूरमध्ये ही प्रसिद्ध रेसिपी आहे. ही रेसिपी करायला खूप साधी सोपी आहे आणि खूप साऱ्या टिप्स मी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्ही बघू शकता तेल तेलामध्येच ही पोळी केली जाते. अजिबात पिठाचा वापर न करता तोंडास टाकताच विरघळणारी अस्सल कोल्हापूरची पुरणपोळी ही या भागामध्ये प्रसिद्ध आहे. बघता क्षणी कोणालाही जमेल इतक्या साध्या सोप्या टिप्स मी येथे सांगितलेल्या आहेत. त्यामुळे ही को या येत्या होळीच्या सणाला अस्सल कोल्हापुरी पुरणपोळी किंवा तेलपोळी नक्की बनवून बघा. चला तर मग रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूया. सुरुवातीला आता इथे आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही गावरान किंवा घरगुती डाळ बनवलेली आहे, तुम्ही विकतची सुद्धा घेऊ शकता. मी एका वाटीने ही डाळ घेतलेली आहे. साधारण ही पावशेर डाळ आहे. आता ही छान स्वच्छ दोन ते तीन पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची अगोदर. आणि आता इथे खूप महत्त्वाच्या मी टिप्स सांगितल्या, या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्की तुमची पुरणपोळी अगदी शंभर टक्के परफेक्ट तयार होणार. तर बघा इथे केमिकलचा वापर केलेला असतो किंवा घरगुती डाळ जरी असेल तरी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची.
डाळ घ्यायची.
स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि आता याच्यामध्ये परत पाणी घातलेलं आहे. आता ही डाळ बुडेल इतपत वर एक इंच पाणी राहील इतपत ही डाळ असंच भिजवून ठेवायची आणि साधारण ही चार ते पाच तास आपण ही डाळ पूर्ण भिजवून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल ही डाळ कशासाठी भिजवून घ्यायची, नेहमीच आपण पुरणपोळी करत असतो त्यावेळेस बऱ्याच वेळेस डाळ एक शिजती एक शिजत नाही. विकतची डाळ असली तर बऱ्यापैकी ती शिजतसुद्धा नाही. तर ही अशी अशी गोष्ट होऊ नये किंवा डाळ परफेक्ट मऊसूत शिजण्यासाठी डाळ नेहमी चार ते पाच तास पाण्यात भिजत ठेवायची आणि मग ती कुकरला लावून छान शिजवून घ्यायची. मग डाळ बघा पुरण अगदी मेणासारखं तयार होतं. बघा ही डाळ स्वच्छ मी ते धुवून घेतली होती आणि पाच तासासाठी भिजत घातली होती आणि ह्याच्यावरचं पाणी काढून घेतलेलं आहे. डाळ पूर्ण भिजलेले आहे. आता आपण ही मिक्सरमध्ये याच्या शिट्ट्या घालून घेऊया. येथे खूप महत्त्वाची टिप्स आहे. कुकर हा तुमचा कितपत जाड आहे, पातळ आहे, कुकरचं बूड किती पातळ आहे, तुम्ही कोणता कुकर वापरताय, स्टीलचा वापरताय, यावरती कुकरच्या शिट्ट्या अवलंबून असतात. आता हा कुकर मी इथे या कुकरमध्ये मी तीन शिट्ट्या घेणार आहे. जर तुम्ही तुमचा कुकर जर पातळ असेल तर लोटो मीडियमवरती तुम्ही दोन शिट्ट्या घेऊ शकता. मी फुल गॅसवरती याच्या तीन शिट्ट्या घेणार आहे. ही डाळ याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता याच्यावरती साधारण दोन इंच बुडेल इतपत पाणी घालायचं. आपल्याला ए आमटी कटाची आमटी बनवण्यासाठी थोडंसं पाणी येळवणी निघण्यासाठी आपण थोडंसं जास्त पाणी घालून घेणार आहे. आता येथे खूप महत्त्वाची टिप्स, आपल्या पुरणपोळीला सुरेख रंग येण्यासाठी आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळदसुद्धा घालून घेणार आहे. यामुळे काय होतं, जेव्हा आपण पुरणपोळी करतो त्याला रंगसुद्धा छान येतो. जर तुम्हाला नसेल आवडत, नाही घातली तरीसुद्धा चालेल. बघा दोन इंच इतपत पाणी मी सोडलेलं आहे. कुकर थोडासा मोठा आहे.
चालेल. याच्यामध्ये हे अर्धा चमचा मी हळद घातलेले आणि साधारण पोहे खायच्या चमच्याने एक चमचा तेलसुद्धा घालून घ्यायचं. यामुळे काय होतं, डाळ पटकन शिजते आणि एकजीव होते. नेहमी जरी तुम्ही वे आपण नेहमीच्या पद्धतीने पोळी करतो अगदी ते करण्यासाठी जरीसुद्धा तुम्ही हळद वापरली तरी त्या पोळीचा सुद्धा रंग सुरेख येतो. यासाठी हळद आणि पाणी, पाण्यामध्ये थोडंसं तेल नक्की घालून बघा, नक्की डाळ मऊसूद मेणासारखी शिजणार. तर बघा अशा प्रकारे याच्यामध्ये तेल घालून घेतलं. आता कुकर मी टोपण लावून घेते. दोन इंच पाणी घालणं गरजेचं आहे, कारण आपल्याला कटाची आमटीसुद्धा चवीला छान लागण्यासाठी थोडंसं पाणी एक्स्ट्रा घालावं नेहमीच. बघा याप्रमाणे हे कुकरचं झाकण मी लावून घेते आता इथे. आणि याच्या फुल गॅसवरती मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकर हा जाड आहे, जुना आहे, गेल्या आठ वर्षापासूनच मी हा कुकर वापरते, त्यामुळे हा जाड असल्यामुळे मी फुल गॅसवरती तीन शिट्ट्या घेऊ शकते. तुमचं जर कुकर पातळ असेल तर तुम्ही लो टू मीडियमवरती तीन शिट्ट्या घेऊ शकता, तरच डाळ करपणार नाही, नाहीतर डाळ करपू शकते. बघा तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरची हवा गेलेली आहे. कुकरची हवा कधी स्वतः हाताने घालवू नका, नाहीतर मग डाळ आपली व्यवस्थित अशी शिजत नाही किंवा दा ती निम्मी शिजते किंवा कच्ची राहते. यासाठी पूर्ण हवा आपोआप जाऊ द्या. बघा याप्रमाणे इथे डाळ छान मस्त अशी शिजलेली तुम्हाला दाखवते. अजिबात एकही डाळ इथे राहिलेली नाही. आणि विशेष म्हणजे आपण ही डाळ पुरण यंत्रामध्ये किंवा चाळणीमध्ये वाटून न घेता अगदी झटपट पुरण तयार करणार आहे. त्यामुळे ही डाळ असंच याप्रमाणे शिजणे खूप गरजेचं आहे. आपण चार ते पाच तास हे डाळ भिजवून घेतल्यामुळे ही डाळ वाटून घेण्याची गरज अजिबात राहत नाही. तुम्ही तुम्ही पुढील बघेल हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल की डाळ अजिबात वाटायची सुद्धा गरज लागत नाही आणि डाळ मऊसूत मेण्या पुरण अगदी मेण्यासारखं तयार होतं. ते मी एक चाळणी घेतली पुरण ह्याच्यातले, आपण ह्यातलं फक्त पाणी काढून घेणार आहे आणि खाली एक पातेलं ठेवलं आहे. जेवढं बऱ्याच वेळेस पुरण हे पातळ होतं असं बऱ्याच जणांना बरेच जण म्हणतात की आमचं पुरण पातळ होतं. तर पुरण पातळ कशामुळे होतं, तर आपण डाळीतलं पाणी व्यवस्थित काढत नाही आणि थोडंफार पाणी त्यात शिल्लक राहतं, यामुळे पुरण पातळ होतं. यासाठी पुरण यंत्राची चाळणी किंवा एखाद्या मोदक पात्राच्या चाळणीसुद्धा तुम्ही हे पुरण असं पसरून ठेवलं तर यातलं पूर्ण पा पाणी खाली पडणं खूप गरजेचं आहे किंवा निघणं गरजेचं आहे, तरच आपलं पुरण पातळ होत नाही. बघा या चम याप्रमाणे एखाद्या चमच्याने किंवा उलटण्याने सगळं पाणी याप्रमाणे फिरवून प परतून घ्यायची डाळ, म्हणजे यातलं पाणी सगळं खाली पडतं. बघा अशा प्रकारे खाली सगळं हे पाणी पडलेलं आहे. आता जेवढी डाळ घेतली होती तेवढंच आपण इथे गूळसुद्धा घेणार आहे. तर आपण पावशेर गूळ येथे मी घेतलेला आहे, तोही बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी साखरसुद्धा घालू शकता, पण जेवढं आपण पुरण जेवढी डाळ घेतली तेवढंच गूळ किंवा साखर वापरू शकतो. त्यामुळे पुरण अगदी परफेक्ट तयार होतं, गोडसुद्धा होतं. बघा आता मी स्टीलची कढई जाडबुडाची घेतलेली आहे, याच्यामध्ये ही डाळ घालून घेतलेली आहे. याच्यात तुमच्यासुद्धा लक्षात येईल की अजिबात पाणी शिल्लक राहिलेलं नाही, पूर्ण डाळ नितळून घेतलेलं आहे.
आता पावभाजी आता ही डाळ आपण एका चमच्याने किंवा एका वाटीने किंवा मिक्सरने छान मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. याच्यामध्ये अजिबात डाळ शिल्लक राहता कामा नये आणि राहतसुद्धा नाही, इतकी मऊसूद हे डाळ शिजलेले आहे. तुम्ही बघत बघू शकता की अतिशय मऊसूद शिजलेलं आहे. यामुळेच आपलं वरण यामुळेच आपल्याला डाळ वाटून घेण्याची गरज पडत नाही. अतिशय मऊसूद आणि मेणासारखं हे ते डाळ ही आपली शिजल्यामुळे तुम्ही बघत असाल तर तुमच्यासुद्धा लक्षात येईल की डाळ किती मस्त शिजलेली आहे. याप्रमाणे साधारण तीन ते चार मिनटं छान मिक्स करून घ्यायचं आणि यामुळे डाळ एकजीव होते आणि कुठेसुद्धा डाळ शिल्लक राहत नाही. बघा, एक दोन ते तीन मिनटं मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे एकजीव डाळ झालेली आहे, कुठेसुद्धा एक डाळ शिल्लक राहिलेली नाही. एखाद्या जरी डाळ असेल तर ती पूर्ण शिजलेली असेल, ज्यावेळेस आपण पुरण परतून घेतो त्यावेळेस ही डाळ छान त्याच्या मिक्स होते आणि अजिबात शिल्लक राहत नाही. सगळीकडनं मी एका ठिकाणी हे पुरण करून घेतलं. आता याच्यामध्ये आपण गूळ मिक्स करणार आहे. गूळ हा बारीक चिरून घ्यायचा किंवा आल्याच्या खिसणीसुद्धा खिसून घेऊ शकता, यामुळे पटकन गूळ बारीक होतो. तुम्ही याच्यामध्ये साखरसुद्धा घालू शकता. छान आता हे सगळं मिक्स करायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, कारण आपण हे स्टीलच्या कढईमध्ये जर पुरण तुम्ही स्टीलच्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये जर पुरण परतून घेणार असेल तर पुरण पटकन पातेल्याला खाली लागतं आणि करपट असा वास येतो. यासाठी गॅसची फ्लेम नेहमी लो टू मिडियमच ठेवायची. बघा, एकजीव याप्रमाणे हे पुरण परतून घ्यायचं. आपण डाळीमध्ये हळद वापरल्यामुळे पुरणाला सुरेख रंग आलेला आहे. गॅसची फ्लेम तुम्ही बघू शकता लो टू मिडियम आहे आणि विशेष म्हणजे कढईसुद्धा जाड आहे, तरीसुद्धा मी गॅस स्लो ठेवलेला आहे. तुम्ही तुमची जर कढई पातळ असेल तर गॅस स्लोच ठेवा, नाहीतर पटकन पुर पुरण खाली लागतं. प्रत्येक वेळेस पुरण हलव हलवणं गरजेचं आहे. बघा, अजिबात आपल्याला पाणी जास्त झालेलं नाही, अगदी परफेक्ट डाळ शिजलेलं आहे. अशा प्रकारे आपण ही डाळ सगळीकडनं मिक्स करून घेणार आहे. छान इथे गूळही विरघळलेला आहे, गूळही छान मिक्स झालेला आहे, पुरणही आट पाणीसुद्धा आटलेलं आहे. मस्त असं इथे बघा, तुम्ही बघू शकता पुरणातलं सगळं पाणी आटल्यानंतर पुरण अगदी मेणासारखं तयार झालेलं आहे. अजिबात आपण हे पुरण वाटून घेतलेलं नाही किंवा पुरण यंत्रामध्ये आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जवळून दाखवते, याच्यामध्ये एकही सुद्धा डाळ शिल्लक राहिलेली नाही. किती मस्त सॉफ्ट पुरण तयार झाले. याच्या मागचं फक्त एकच कारण आहे, डाळ आपण चार ते पाच तास हरभऱ्याची डाळ पाण्यात भिजत ठेवल्यामुळे डाळ एकजीव शिजली जाते. मस्त असं इथे पुरण तयार झाले. पुरण तर आपलं तयार झाले. आता यासाठी लागण्यासाठी आता ही कणिक आपण भिजवून घेणार आहे. ते खूप महत्त्वाची टिप्स आहे. आता आपण आज आपण तेल पोळी किंवा पुरण पुरणाची पोळी तेल पोळी तयार करतो. यासाठी पुरण खूप सॉफ्ट लागतं, मऊसूत लागतं, चिकट लागतं आणि विशेष म्हणजे आपण याच्यामध्ये मैद्याचा वापर करणार नाही, फक्त गव्हाच्या पिठापासून ही तेल पोळी बनवणार आहे. त्यामुळे ही कणिक मळून घेत असताना आता तेलाचा वापर करून ही मऊसूत कणिक मळून घ्यायची. आता चला तर बघूया ही कणिक कशी भिजवून घ्यायची. यासाठी मी दोन वाटी स्वच्छ गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे.
आता याच्यामध्ये साधारण अर्धा चमचा पोहे खायच्या चमच्याने मी याच्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. आपल्या पोळीला सुरेख रंग येण्यासाठी परत आपण अर्धा चमचा हळद वापरणार आहे. एकूण एक चमचा इथे हळद वापरलेले आहे. डाळीमध्ये अर्धा चमचा आणि आता कणिक भिजवताना आपण अर्धा चमचा वापरणार आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि अच्छा आपण याच्यामध्ये लागेल असं पाणी घालून घ्यायचं. आता आप बऱ्याच वेळेस आपण कणिक मळत असतो त्यावेळेस आपला हात जास्त चिकट होतो आणि मग तो आपण पीठ लावून तेल लावून काढतो. तर सुरुवातीला पीठ भिजवून घेत असताना एरवी जरी आपण चपात्या करणार असाल किंवा साधी रोज जर जेवणामध्ये पोळी भाजी करणार असाल त्यावेळेस सुद्धा कणिक या पद्धतीने भिजवून घ्या, म्हणजे हाताला जास्त चिकटत नाही आणि हातसुद्धा जास्त खराब होत नाही. बघा एका चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून सुरुवातीला ही कणिक छान अशी फक्त सैलसर भिजवून घ्यायची, जास्त एकदम पाणी न ओतता थोडं थोडं ओतून एका चमच्याने ही कणिक सगळी गोळा करून घ्यायची. यामुळे काय होतं, जो आपला जास्त वेळ जातो कणिक हाताचे काढण्यात तो वाचतो. बघा याप्रमाणे सगळीकडनं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि जास्त काही एकदम पाणी न ओतता थोडं थोडं करून ओतायचं अशा प्रकारे. आणि एखाद्या बॉटलमध्ये पाणी भरून ठेवायचं म्हणजे आपल्याला पटकन ओततासुद्धा येतं. ही ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, नक्की फॉलो करून बघा. या पद्धतीने कणिक मळून बघा किंवा भिजवून बघा. सगळ्या साहित्य असं याप्रमाणे भिजवून घेतलेले आहे आणि आता चमचा थोडीशी कणिक काढली आणि ते थोडंसं पाणी टाकून ही छान घट्ट गोळा मळून घेऊया, म्हणजे आपला हातही सुद्धा जास्त भरणार नाही आणि आपल्याला जास्त वेळ हात स्वच्छ करण्यासुद्धा जाणार नाही. अगदी पाच मिनिटांमध्ये ही कणिक मळून होते. बघा मस्त अशी ही जास्त पाणी एकदम न ओतलेलं नाही, असं दाबून घट्ट गोळा मळून घ्यायचा कणकेचा. तर घट्ट येथे कणकीचा गोळा हा मळून झालेला आहे बघा. आता परत थोडंसं तेल लावून ही कणिक छान अशी सगळ्या बाजूने फिरवून घ्यायची, म्हणजे जिकडे तिकडं थोडंसं पीठ असेल तर ते सुद्धा निघलं जातं. मस्त असा हा गोळा इथे भिजवून तयार झालेला आहे. साधारण हा आपण जास्त पातळसुद्धा करून घेतलेला आहे, घट्टच गोळा आहे हा. साधारण एक तास असंच भिजत ठेवायचा आणि एक तासानंतर आपण याची पोळी तयार करून घेणार आहे. बघा याप्रमाणे मी झाकून ठेवलेला होता एक तास. आता एका तासानंतर परत आपण हे झाकून काढून घेणार आहे आणि ही कणिक साधारण चार ते पाच मिनटं तेल लावून मळून घेणं खूप गरजेचं आहे, कारण आपण तेल पोळी करतोय किंवा एरवी पोळी करणार असेल तर कणिक खूप सॉफ्ट मळून घेणं खूप गरजेचं असतं. तर आपण ही कणिक चेचून न घेता तेल लावून थोडं थोडं तेल लावून ही कणिक सॉफ्ट अशी मळून घेणार आहे. तर प्रत्येक वेळेस साधारण पाच ते सात मिनिट लागतात ते कणिक मळण्यासाठी. थोडंसं तेल टाकायचं, परत छान अशी मळून घ्यायची, परत तेल टाकायचं, परत असं मळून घ्यायचं. अगदी चार ते पाच मिनटं ही कणिक छान सॉफ्ट अशी मळून घ्यायची बघा याप्रमाणे.
अतिशय सॉफ्ट कणिक होते. चार ते पाच मिनिटांमध्ये कणिक छान भिजते, आपण एक तास अगोदर भिजवून घेतल्यामुळे. मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमची शंभर टक्के परफेक्ट, माझ्यापेक्षाही छान तुम्ही पुरणपोळी या सणाला होळीच्या नक्की बनवून बघा. अगदी मस्त तयार होईल तुमची ही तेलपोळी. नेहमीच त्या त्याच पद्धतीने पुरणपोळी खाण्यापेक्षा कधीतरी वेगळ्या पद्धतीने ही पुरणपोळी खाऊन नक्की बघा. तोंडास टाकताच विरघळणारी सॉफ्ट ही पोळी तयार होती. तुम्ही बघू शकता अगदी लबरसारखी ही कणिक येथे मळून तयार झालेली आहे, अगदी मऊसूद. चला तर मग आपण याची पोळी लाटून घेऊया. येथे मी पोळपोट घेतलेला आहे. आता या पोळपोटाला सुद्धा आपण तेल लावायचं, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. येथे सांगितलेल्या सगळ्या बारीक सारीक टिप्स तुम्ही लक्षात नक्की ठेवा आणि या पद्धतीने पोळी बनवा. मी सुद्धा पहिल्यांदाच ही पुरणपोळी बनवते तरीसुद्धा माझी खूप सुंदर पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्ही तर भरपूर वेळा वेगवेगळ्या पद्धतीने पोळ्या तयार करून बनवल्या असतील तर नक्की तुम्हाला तर याच्यापेक्षा साधी सोपी रेसिपी हीच वाटेल आणि नेहमीच तुम्ही तेलपोळी बनवून खाल. आणि बरेच वेळ ही पुर पुरणपोळी जरी सकाळी केली तरी दोन दिवस अतिशय सॉफ्ट राहते, अगदी मऊसूद आणि तोंडास टाकताच विरघळणारी ही पोळी तयार होते. बघा येथे मी हा छोटासा उंडा घेतलेला आहे कणकेचा. आता जेवढी कणिक घेतली तेवढंच आपण पुरण घेणार आहे, कारण आपण काटोकाट भरून ही पुरणाची पोळी लाटून घेणार आहे. भरपूर सारं पुरण घालून ही ते पोळी केली तरीसुद्धा तिथे फुटत नाही किंवा पुरणसुद्धा बाहेर येत नाही. अशा प्रकारे पुरणाचा सुद्धा एक उंडा मी येथे घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता दोन्हीही घेतलेला. आता ह्याच्यामध्ये हे पुरण कसं भरायचं तर नीट बघा. आता परत तेल हाताला थोडंसं लावायचं आणि हा उंडा याप्रमाणे करून घ्यायची, याची वाटी तयार करून घ्यायची. पीठ आपण अजिबात इथे कुठेही सुद्धा वापरलेलं नाही आणि पिठाचा वापर न करता ही पुरणपोळी बनवणार आहे. प्रत्येक वेळेस तेलाचाच हात येथे घ्यावा लागतो तरच ही पुरणपोळी अगदी परफेक्ट शंभर टक्के जमते. बघा याची छान अशी वाटी तर होत नाही, पण हे खूप सॉफ्ट तयार झाल्यामुळं पीठ याच्यामध्ये असा हा गोळा भरायचा आणि याप्रमाणे ही आता नंतर वाटी तयार करून घ्यायची. याप्रमाणे याच्या कडा अगदी मोदक आपण ज्याप्रमाणे करतो अगदी त्याप्रमाणे करायचं. आज सहज हे कणिक वर येते, इतकी सॉफ्ट तयार झाली, तुम्ही सुद्धा बघू शकता. आणि वरचा शेंडा थोडासा दुमडून घ्यायचा याप्रमाणे आणि कट करून घ्यायचा, एक्स्ट्रा पीठ झालेलं याप्रमाणे दुमडून घ्यायचं आणि हातावर बघा मस्त असा उंडा तयार झालेला आहे याप्रमाणे. आता हळूहळू हलक्या हाताने परत थोडंसं ते हाताला तेल लावून हा उंडा सगळीकडे पुरण पसरून घ्यायचं याप्रमाणे, सावकाश अगदी हलक्या हाताने पसरून घ्यायचं. मी सुद्धा ही पुरणपोळी पहिल्यांदाच करते. मी अगोदर कधीही पुरणपोळी किंवा पुरणपोळी केली होती पण तेलपोळी कधीच केलेली नव्हती, तरी मला सुंदर अशी पुरणपोळी जमली. मलाच माझं कौतुक वाटतं की इतकी छान सुंदर अशी पुरणपोळी मलासुद्धा जमली. तर तुम्ही तर माझ्यापेक्षा मोठ्या वयाने मानाने असाल तर तुम्हालासुद्धा खूप सुंदर ही पुरणपोळी जमेल नक्की. बघा असं हाताने करून घ्यायचं आणि परत पळपुटाला आणि लाटण्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं, तरच पुरण हे पोळी छान अशी लाटली जाते.
आता आपण इथे तेलाचाच वापर केलेला आहे, कुठेसुद्धा पीठ वापरलेलं नाही. बघा सगळीकडनं पुरण हे छान मस्त पसरलेलं आहे. अगदी कडासुद्धा कडेपर्यंत हे पुरण भरलं गेलं आहे. अगदी हलक्या हाताने फक्त हे लाटणं ह अगदी हलक्या हाताने पसरून घ्यायचं याप्रमाणे. तुम्ही बघत असाल तर मस्त अशी ही सहज सॉफ्ट पोळी पसरत आहे. म्हणजे किती मस्त हे कणिक तयार झाले असेल आणि पुरणसुद्धा न वाटता आहे ना, साधी सोपी अगदी अस्सल कोल्हापूरमधील प्रसिद्ध पुरणपोळी तयार इथे होतं वाटते ना तुम्हाला तशी सेम. कोल्हापूरकरांना खरंच सांग, माझी एक विनंती आहे, माझ्याकडनं जर ही पोळी पोळी करत असताना काही चुका झाल्या असेल तर ना I hope तुम्ही नक्की समजून घ्याल आणि काही चुका झाल्या असतील तर कमेंट करूनसुद्धा सांगू शकता की मी पुढच्या वेळेस नक्की याच्यामध्ये थोडासा बदल करून आणखी पोळी छान लाटण्याचा प्रयत्न करेन. बघा मस्त अशी ही हलक्या हाताने मी पोळी लाटून घेतलेली आहे, अगदी हलक्या हाताने. आणि मी पहिल्यांदाच ही पोळी करते, त्यामुळे काही चुका झाल्या असेल तर खरंच सॉरी. बघा अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने ह्याच्या कडासुद्धा पसरल्या जातात, पटकन ही पोळी लाटली जाते मस्त अगदी. आणि कलरसुद्धा पोळीला खूप सुंदर आलेला आहे. अगदी हलक्या हाताने दोन्ही बाजूनी मी दोन्ही साईडनी पोळी लाटून घेते. अगदी हलक्या हाताने लाटल्यामुळे ही पोळी अजिबात फुटत नाही, पुरणसुद्धा बाहेर येत नाही. तुम्हाला ते थोडं ट्रान्सफर दिसत असेल कारण पोळीच इतकी आपण तेलावर बनवतो त्यामुळे थोडंसं ट्रान्सफर ही पोळी दिसू शकते. बघा मस्त अशी ही पोळी इथे आपली लाटून तयार झालेली आहे. अगदी हलक्या हाताने ही पोळी मी लाटलेली आहे. आता ही पोळी तव्यामध्ये कशी घालायची येथेही खूप एक टिप्स आहे, ती नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा पोळी हाताने अजिबात तव्यामध्ये ही पोळी घालायची नाही. येथे गॅसवरती मी तवा छान गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि तवासुद्धा छान गरम झालेला आहे. लोखंडी तवा किंवा तुम्ही कोणता तवा वापरा, त्याला खाली तेल सुरुवातीला लावा तरच आपली पोळी चिटकणार नाही. मी ते तूप लावलेलं आहे, तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. आणि तवा अगोदर थोडासा गरम करा आणि नंतर लो टू मीडियमवरती तवा गॅस करून मगच ही पोळी टाकून घ्या, म्हणजे तुमची पोळी करपणार नाही आणि सुंदर अशी भाजली जाईल. बघा आता इथे परत हे लाटणं घेतलेलं आहे आणि याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि याच्यावरती ठेवायचं, कडेला सुरुवातीला ठेवायचं. याप्रमाणे हाताने सरखवायची आणि अलगद ही पोळी उचलायची. खूप सुंदर साधी पद्धतीने ही पुरणपोळी अगदी झटपट होते. फक्त टिप्स सगळ्या फॉलो करा, तुमची पोळी शंभर टक्के परफेक्ट तयार होणार. अगदी हलक्या हाताने सोडा. बघा याप्रमाणे मी हलक्या हाताने ही पुरणपोळी सोडून घेतलेला आहे. मस्तच अशी आपण अशा प्रकारे ही पोळी छान सोडून घेतलेली आहे किंवा तव्यात घालून घेतलेली आहे. आता इथे खूप महत्त्वाची टिप्स आहे, ते म्हणजे पुरणपोळी उलटण्याची किंवा परत परतवण्याची घाई अजिबात करायची नाही. पु पुरणपोळी छान वरच्या बाजूनी थोडीशी सुकल्यानंतरच ही पुरणपोळी परतून घ्यायची.
बघा याप्रमाणे वरची बाजू पूर्ण सुकलेली आहे आणि कडेच्या बाजूच्याही कडा छान सुकल्या गेलेल्या आहेत. पटकन ही पुरणपोळी परतून घ्यायची, घाई करायची नाही तर पुरणपोळी फुटू शकते. मस्त झटपटीत ही पुरणपोळी खालच्या बाजूने छान शेकलेली आहे. आता आपण ही परतून घेऊया. अगदी हलक्या हाताने सुद्धा थोडंसं आपण एका हाताने ही पुरणपोळी उचलायची आणि परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता, बघा वाव, मस्त अशी खालच्या बाजूने छान वाफवले गेलेले आहे. अगदी हलक्या हाताने मी इथे परतून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची, पोळी कडक होऊ शकते यासाठी. आता दोन्ही बाजूनी ही पोळी खरपूस भाजून घ्यायची. बघा याप्रमाणे पुरणपोळी दोन्ही बाजूनी पूर्ण सुकल्यानंतर याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं. हळूहळू पोळी छान टम फुगते. बघा वरून तूप लावलेलं अगदी हलक्या हाताने हे तूपसुद्धा लावून घ्यायचं आणि पोळी छान अशी टम फुगते. दोन्ही बाजूनी ही पोळी छान खरपूस भाजून घ्यायची. याप्रमाणे अगदी हलक्या हाताने हे तूप लावून घ्यायचं. तर खालची बाजू आता छान खरपूस भाजलेले बघू शकता. मस्त अशी ही पोळी छान फुगलेली सुद्धा आहे आणि कडासुद्धा छान भाजला गेलेला आहे. कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. दोन्ही बाजून अशीच ही पोळी छान खरपूस भाजून घ्यायची. दोन्ही बाजूनी तूप छान लावून घ्यायचं. मस्त सॉफ्ट अशी ते हे पुरणपोळी दोन्ही बाजूनी भाजून घेतलेली आहे आणि मस्त ही पुरणपोळी ते तयार झालेली आहे. दोन्ही बाजूनी छान भाजून घेतल्यानंतर खरपूस बघा अतिशय सॉफ्ट येते पोळी तयार झालेली आहे. आता ही पोळी आपण काढून घेऊया. मस्त सॉफ्ट अशी तेलावरची ही गरमागरम पुरणपोळीचा स्वाद नक्की घ्या. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.